चांगदेवनाना पवळे यांचे 1000 रुपये.
गुलाब दगडे 500 रुपये.
कुस्ती लावायची पंच म्हणून काम पाहतात वस्ताद अण्णा पवळे, समीर गोळे आपले 200 रुपये.
गुलाब दगडे 500 रुपये.
पैसे गोळा करा, या कुस्तीला निकाल होणार आहे. चेतन आताच पैसे गोळा करा, माईक बंद ठेवून खरंच निकाल होणारच.
हा
ओके
बघा कुस्ती ठेवा,
निखिल ऐका, एक
पैसे सगळे दिले.
माईक बंद,
मर्दाचा दोन मर्दाचे छावे.
चालू कुस्तीला समीर निकटे 200 रुपये,
ओमकार मिसाळ तो बी काही कमी नाही.
मारुती गोळे 200 रुपये.
माईक बंद, चेतन चेतन माईक बंद.
जरा माईक ऐका, सगळे देणार आहेत, काय प्रश्नच नाही. सगळे अतिशय दिलदारपणे, असं कुठल्या आखाड्याला नाही एवढा. पिरगुरचे सगळे दानशूर मंडळी सडन असते फक्त पैलवानांसाठी.
जी बारकी कुस्ती चालू आहे सगळ्या ग्रामस्थांना विनंती आहे, सगळ्यांनी पैसे द्यायचे.
दीपक हिरामन गोळे, ऐका, दीपक हिरामन गोळे माजी उपसरपंच आणि सागर संभाजी गोळे युवा नेते,
जी बारकी कुस्ती आता चालू आहे त्याला निखिल मसूरकर बारक्या कुस्तीसाठी 200 रुपये, अनिल पवळे 500, महेश वाघ 500, जितूमामा गोळे 500, प्रज्योत चौधरी 500, रोहिदास गोळे 500, सनी गोळे 500, बाळासाहेब गोळे 1000 रुपये,
आपण आखाड्यात या. सागर संभाजी गोळे, दीपक हिरामन गोळे आखाड्यात या, कुस्ती लावा.
सर्वांना विनंती आहे, खाली बसा.
वसंतराव गोळे 500 रुपये,
सर्वांना विनंती आहे, त्यांच्या सर्वांनी बसून टाका.
संजय बोडाटे 100 रुपये, दिनेश उबळे 200 रुपये, योगेश गोळे 200 रुपये, लखन गोळे 200 रुपये, अमोल गोळे 200 रुपये, शेखर गोळे 200 रुपये,
सर्वांनी खाली बसा, खाली बसा सगळ्यांना.
पंकज दादा हरपुडे,
अनिकेत वाघ 200 रुपये, राजाभाऊ वाघ 1000 रुपये,
पंकज दादा हरपुडे, त्याचबरोबर वस्ताद प्रकाश शेडगे, दीपक हिरामन गोळे आपण आखाड्यात या. सागर संभाजी गोळे 12,000ची. मंथन मराठे या पुढे या, मंथन हातवरती करा. आणि कुस्ती लागली, निखिल माने लढतोय पहा, त्याला एक टक्कर देतोय मर्दाचा चावा निखिल मानेला ओमकार मिसाळ. वा अण्णा पवळे वस्ताद यांच्या समोर आणि चुटीम संजय कडेपूरकर. वा लाल माती ना युट्यूब चॅनेल महाखेल्ला सुद्धा चालू आहे. मुंबईचे 3 चॅनेल आहे. पिरंगुटचं हे पावन पवित्र मर्दानी जंग 3 चॅनेल वरती लाईव्ह प्रक्षेपण. उत्सव कमिटी भैरवनाथ जोगेश्वरी उत्सव कमिटीचं हे आयोजन आणि नियोजन, पैलवानकीची परंपरा,
कुणाल गोळे 200, कुणाल गोळे 200, निलेश गोळे 200, राजेश गोळे 200 रुपये, चांगदेवराव पवळे 500 रुपये, बाळासाहेब गोळे 1000 रुपये, वसंताच्या गोळे 500 रुपये, प्रकाश पवळे 500 रुपये,
सळसळत्या रक्ताला उकळी आणणार हे मैदान पिरंगुटचं मैदान, सळसळत्या रक्ताला उकळी कचाकच मैदान. बाकी ते लोक आहेत हा नाद कुस्तीचा.
महाराष्ट्र ऋषिकेश सुतार आपल्याही ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
ऐका
बोरगावचे माजी उपसरपंच नरेंद्रजी मारणे आपल्याही ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
मंथन, मंथन मराठे पुढे या, इकडे या.
भवन मध्ये 100 रुपये,
मंथन मराठे, विशाल विषय, विशाल कोण आहे?
अण्णासाहेब पवार पंच यांच्या कुस्तीवरती
इकडे या, इकडे या पुढे.
राहुल पवळे 100 रुपये, प्रदीप चौधरी 100 रुपये.
चांदोजी धोत्रे यांच्या वतीनं 200 विजयजी गोळे यांच्या 200 रुपये, प्रभूजी गोळे यांच्या 200 रुपये,
चंद्रकांत गोळे 100 रुपये, गौतम गोळे 100 रुपये, सोमनाथ गोळे 100 रुपये, चला अमोल गोळे 100 रुपये, लखन गोळे 100 रुपये, शेखर गोळे, चला खिशात हात घाला, खिशात हात घाला, चला.
दीपक गोळे, हेरामन गोळे आपण या.
सरजी गोळे यांच्याकडून 200 रुपये.
वा, हेरामन गोळे, सागर संभाजी गोळे आखाड्यात या. कुस्ती लावा, कुस्ती सुरू होत्या. बक्षीस एवढं चांगलं पुकारतायत, ऐका, हे सोपं काम नाही. बक्षीस देणं अतिशय दानशूरपणे आपल्या पैलवानांना, म्हणून हा पेरगोडचा आखाडा.
निमन सर बारक्या कुस्तीच्या ह्याच्यावर एकूण मग सगळा टोटल 15,000 रुपये झाले त्या बारक्या कुस्तीच्या ह्याच्यावर.
बोला, ऐका मंडळी, 15,000 छोट्या मल्लांच्या वरती इनाम झालं 15,000 निखिल माने आणि
आणि वरच्या ग्रामस्थांचे वैयक्तिक वरती दिलेले 3,000 रुपये, टोटल कुस्ती 18,000 रुपये झालेले.
ओंकार मिसाळ. हो, 18,000. स्वप्नील शेलार कुस्ती करायची. मंथन मराठे बुकुम हातवरती करा. मंथन बुकुमचा पैलवान. नाव नाव हा 12,000, 12,000,
भुज तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस शंकरांना सातव आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
भास्कर गोळे 100 रुपये,
12,000 मी इनाम आणि मान्यवर सगळं व्यवस्थित पुकारतोय. त्यामुळं
राजेश गोळे 200 रुपये.
प्रज्वल गोविंदा आंग्रेंना भेटायचं त्यांना. चला पुढची गौरव मराठे,
अण्णासाहेब गोळे पंच यांच्या कुस्तीवरती बाळू
संदीप भाऊ, संदीप भाऊ,
अनिकेत वांजळे.
यांच्या वतीनं 500 रुपये.
चला गौरव मराठे, अनिकेत वांजळे,
संदीप सातव, संदीप सातव. पुढची जरा थोडीशी साईडला घ्या संदीप भाऊ, थोडा वेळ साईडला करा.
पृथ्वीराज पाटील आणि महेश कुंभार 12,000ची.
निखिल साईडला घ्या थोडीशी, लोकांना दिसत नाही. रोहिदास भाऊ साईडला घ्या थोडीशी, लोक थोडी साईडला करा.
छोटा पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी.
खाली बसा वाटलं तर खाली बसा.
खाली बसा.
ए राहुल भाऊ साईडला घ्या थोडीशी, खाली बसा, नाही तर खाली बसा खाली.
ऐका, पृथ्वीराज पाटील महेश कुंभार 12,000ची कुस्ती. छोटा पृथ्वीराज.
सर्व कुस्ती शौकीनांना विनंती आहे, सर्वांनी बसून घ्यायचे.
लक्ष्मण निघते बारीक मुलांच्या कुस्त्या लक्ष्मण निघते 200 रुपये.
पाठीमागच्या कुस्ती शौकीनांना अजिबात दिसत नाहीये. सर्वांनी खाली बसायचे. पुढचे जे रिंगच्या शेजारी उभे राहिलेले आहेत तर सर्वांना विनंती आहे खाली बसायचे.
गौरव मराठे आहे का? या की काढा की राव ते लवकर. अनिकेत वांजळे, चंद्रकांत तुकाराम गोरे पाटील सामाजिक कार्यकर्ते, आपण पुढच्या कुस्तीला उपस्थित राहा. त्याचबरोबर पृथ्वीराज पाटील, महेश कुंभार
गौरव मराठे अभिनंदन करायचे भुकुम नगरीचे माजी उपसरपंच तसेच माजी तंटमुक्ती अध्यक्ष पैलवान पांडाभाऊ मराठे यांचा चिरंजीव सर गौरव मराठे हनुमान आखाड्यात प्रॅक्टिसला आता.
आणि चला मराठे कुठे गौरव? अनिकेत वांजळे, चंद्रकांत तुकाराम गोरे पाटील या लवकर. 10,000. पृथ्वीराज पाटील आंतरराष्ट्रीय विरुद्ध महेश कुंभार.
गौरव मराठेच्या कुस्तीला पैलवान उमेश तात्या गोळे यांच्याकडनं 5,000 रुपये.
चेतन रक्षे विरुद्ध विकास बांगरे पटकन मैदानात या. सुरज जावळकर, हर्षद गोगावले, रोहित दिघे विरुद्ध सुशांत रवळेकर, साईराज बालवडकर, प्रेम माजिरे, अजित मराठे विरुद्ध ओमकार बनसोडे, ओमकार बनसोडे सैदापूर, शनी भागवत, अभिजित शेडगे, सचिन दाताळ,
ए गोळे जरा कुस्ती करायला गेले की लक्ष दे. मयूर मयूर जरा ए मयूर कुस्त्या करायला गेले की आतमध्ये.
घेत जा थांबवत जा.
सचिन दातार, प्रितेश वाघमारे, तेजस शिंदे, निरंजन मारणे आणि पार्थ कंदारे, संग्राम जमदाडे.
गेले बरेच वर्षापासून आपल्याला मंडप म्हणजे मंडपाचं भरपूर असं सहकार्य करतात. आपण
प्रथमेश मारणे, सचिन साष्टे, पटकन तयारी करून या.
अर्जुनजी वाळे आपण या ठिकाणी उपस्थित झाल्यात, आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत.
प्रथमेश मारणे, सचिन साष्टे, 20,000ची कुस्ती. जोड्या बाकी जोड्या जोडल्यात मंडळी.
या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस पैलवान सूरजजी मोल आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपलंही समस्त ग्रामस्थ पिरंगुटच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत.
आज उपस्थित आहेत ते भाग्यवान आहे. असं मैदान पाहण्याचा योग आलाय. पिरंगुटचा मैदान पाहण्याचा अतिशय चांगल्या जोड्या जोडल्यात आणि शेवटची कुस्ती तर शेवटच्या 5 जोड्या आणि आपल्या मुठाचा राजाबा मोहोळचा पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध पंजाब टायगर धर्मेंद्र कोहली, 3,51,000ची ही 2 नंबरला कुस्ती होणार आहे.
नॅशनल चॅम्पियन ऋषिकेशजी सुतार आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्यात, आपलंही मनपूर्वक हार्दिक.
विरुद्ध 5 लाखाची महाराष्ट्राचा तुफान ताकद, आंतरराष्ट्रीय स्पर्धा गाजवणारा महेंद्र गायकवाड विरुद्ध प्रिन्स कोहली.
हबप निवृत्ती वांजळे यांचंही समस्त ग्रामस्थ पिरंगुटकरांच्या वतीने सरचे स्वागत.
उद्योजक युवराजी मते आपण व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे. टँकर खाली झालेला आहे, तेवढं टँकर भरून आणायचं युवराजी मते.
दुसरा सांगा चेतन, दुसरा सांगा राव.
ओके
एखादा बरं हा जाणार कधी येणार कधी तुम्ही.
ओके मामा, सोमनाथ गोळे टँकरचं बघा तेवढं.
रिंग शेजारी जे पब्लिक बस उभं आहे, सर्वांना विनंती आहे, लाईव्ह अजिबात दिसत नाहीये.
पैलवान सोहम आंग्रे,
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी खाली बसा. पंचम दगडे यांना खाली बसव, सगळ्यांना लाईव्ह दिसत नाही अजिबात.
पैलवान प्रदीप धावडे 7 वाजता बरोबर
बसव का सगळ्यांना, मागे टाका.
पृथ्वीराज
तयार राहा.
खाली बसा, सर्वांची बसण्याची व्यवस्था केलेली आहे, सर्वांनी खाली बसा.
मोहोळच्या कुस्तीसाठी उद्योजक सदाशिव निकटे यांची 21,000 रुपये पृथ्वीराज मोहोळच्या कुस्तीसाठी.
वस्ताद बापू बालवडकर बालेवाडी, आपलेही मनपूर्वक
निखिल माने पैलवान, आपण कुस्ती करायची आहे, आपण खूप लांबून आलेला आहे,
30 तारीख,
खाली बसायचंय, खाली बसायचंय पंचम.
30 तारखेला
आपल्याकडून कुस्ती.
तिकडे मागचे मागचे पंचा खाली बस, ग्रीलच्या मागचे सगळ्यांना खाली बसव, मागे घेण्याचं सगळ्यांना,
मैदान आहे. आणि वा वा
मागं सारखा सगळ्यांना,
मागे सारखं सगळ्यांनी.
स्वप्नील शेलार बरोबर कुस्ती पहा. आणि स्वप्नील शेलार बरोबर जबरदस्त कृष्णा राऊत लढतोय. कृष्णा राऊत वा, जबरदस्त कुस्ती चालू आहे. कृष्णा राऊत आहे. वैभव शेठ पवळे यांची ती कुस्ती रवी शेठ गोळे यांच्या समोर चाललेली. अण्णा पवळे यांच्याकडे मयूर गोळे, तिन्ही वस्ताद.
खाली बसा त्यांना, खाली बसा. लाईव्ह दिसत नाहीये, खाली बसा सांगताना.
चला मंथन मराठे, हा बर. उद्या मारणेवाडीचा आखाडा 1 नंबरला प्रसाद सस्ते विरुद्ध समीर शेख, मंदार बावले विरुद्ध अक्षय कावरे. तुफानी कुस्त्या जोडलेल्या आहेत. आकाश रानवडे विरुद्ध निलेश केदारी. समस्त ग्रामस्थ मंडळी मारणीवाडी आणि आधारस्तंभ गजाननभाऊ मारणे महाराज सुनील शेठ मारणे मुळशी रत्न आणि गजानन भाऊ मारणे महाराज निकाली कुस्त्यांचा जंगी आखाडा 3:30 वाजता.
वादंद्री राजूराव यांच्यासाठी तुषारजी पवळे यांच्याकडून 500 रुपये लगेच घेऊन जा.
मामासाहेब कुस्ती संकुल कात्रज या ठिकाणचे वस्ताद आमचे सहकारी मित्र पंकजजी हरपुडे या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं समस्त ग्रामस्थ पिरंगुटकरांच्या वतीने सहर्ष असं स्वागत.
सोहम आंग्रे आणि प्रदीप दावडे बरोबर 7 वाजता तयार राहा.
निवेदक राजेंद्रजी मारणे आपलंही ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
हा अनिकेत वांजळे,
दरेगावचे माजी उपसरपंच सतीशजी ओवले आपलंही ग्रामस्थांच्या वतीनं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत.
गौरव मराठे, अनिकेत वांजळे आहे का अनिकेत?
रेगावचे माजी सरपंच नानासाहेब शिंदे आपलंही ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
चंद्रकांत तुकाराम गोळे पाटील या आखाड्यात आपल्या शुभ हस्ते पुढची कुस्ती. पहा निखिल मानेनं आता ताबा घेतलाय आणि ओंकार मिसाळ अंबिको नाही तोही शेर हिंमत आहे.
दरेगावचे माजी उपसरपंच पांडुरंगजी मत्रे आपल्याही ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
बराच वेळ चालला 15,000 पिरंगुटच्या दानशूर मंडळीने या कुस्तीला
सर 18,000 रुपये टोटल 18.
18,000 आणि गावचं इनाम म्हणजे सौजन्य ज्यांसाठी रोहिदास तात्या गोळे पाटील 8,000. 18 न 8 किती वर गेली कुस्ती पहा. कसे कुस्तीला चांगले दिवस आणले लोकांनी. राजश्री गेला. भाऊसाहेब धोंडीबा पवळे यांची समाज उत्कृष्ट समालोचनासाठी 500 रुपये. धन्यवाद. वा पहा कुस्ती तो आणि वा खेळण्याची आईड पहा. रोज मैदानात रोज लढण्याचा आणि जितू पवळ्यांचा आवडता मल्ल आहे. बरोबर का नाही? नाही नाही, चांगलीच गोष्ट आहे. तो लोडतोय जकातवाडी, खटाव तालुक्यातलं गाव, भोसले व्यायामशाळा सांगलीला लढ सराव करतो आणि हट्टी आहे पहा.
जितू मामा कुस्त्या पटापटा घ्या, उरकून घ्या, उरकून घ्या जितू मामा.
आणि तोही कमी नाही मिसाळ. हा सूरज सावंत
जितू मामा कुस्त्या पटापटा घ्या.
आणि विकास भांगरे 12,000 तयार. गौरव मराठे ही कुस्ती लावून घ्या.
हॅलो
चंद्रकांत तुकाराम गोळे पाटील दोन्ही पैलवान आले.
हॅलो, पंचांना विनंती आहे जरा कुस्त्या आहे ना आपण पटापटा घ्या, पहिलवानांना जरा हे करा तुम्ही.
10,000ची ती कुस्ती.
12 वाजता आपल्याला शेवटच्या कुस्तीला असं जर थांबलं तर.
हा ऐका चंद्रकांत तुकाराम पाटील, एक लावून घ्या कुस्ती, एक लावून घ्या,
पंचांना विनंती आहे, नरेंद्र गोळे पटापटा उरकून घ्या.
एक लावून घ्या. हरिभक्त परायण गोगावले महाराज,
कमानीजवळ कोणाची फोर व्हीलर आहे त्यांनी अडथळा निर्माण झालेला आहे तरी फोर व्हीलर काढायची आहे.
चंद्रकांत गोळे, चंद्रकांत भाऊ, चंद्रकांत गोगावले, चंद्रकांत गोळे, गोगावले महाराजांना घेऊन या.
कमानी पशी ज्याची गाडी आहे MH 12 8685 KIA.
Chandrakant गोळे
विनंती आहे कोणा तरी 86 गाडी काढून घ्यायची.
हो.
कमानी पशी ज्याची गाडी आहे.
आणि आता अरे मिसाळनं ताबा घेतला ओंकारनं. जरा वा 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 हो.
जितू मामा, जितू मामा,
कमानीच्या जवळ कोणाची फोर व्हीलर आहे, टँकर आणायचा आहे. प्लीज सर्वांना त्यांना रिक्वेस्ट आहे, कमानसाठी ज्यांनी फोर व्हीलर लावली आहे त्यांनी त्वरित काढायचे आहे.
बरंच उरकून घ्या. रवींद्र
चंद्रकांत तुकाराम गोळे पाटील घ्या.
गोळे त्या उरकून घ्या, पटपट पटपट.
चंद्रकांत तुकाराम गोळे पाटील आले आणि गोगावले महाराजांना घ्या, बरोबर का?
8685.
चंद्रकांत गोळे,
MH 12 VZ 8685 त्यांची फोर व्हीलर आहे, त्यांना विनंती आहे आपण लगेच काढायचे आहे, टँकर येणार आहे.
गोगावले महाराज, गोगावले महाराज. आता ओंकार मिसाळना निखिल मान्यावर ताबा घेतला. खेळ आहे, कुस्ती आहे.
शंकर दादा, ज्या कुस्ती आता लागली गौरव मराठे ती संत दगडेचे 1000 रुपये, उमेश
झालेला आहे. काय निर्णय घ्यायचा ठरवा.
मंथन मराठे,
तात्या गोळे 5000 रुपये, नंदुभाऊ गोळे 1000 रुपये, दत्ताभाऊ गोळे 5000 रुपये,
मंथन,
बाबू गोळे 1000 रुपये, सनी गोळे 1000 रुपये, चेतन गोळे 1000 रुपये, बांदास गोळे 500 रुपये, चैतन्य गोळे 1000 रुपये, बाळासाहेब दाभाडे गोळे 5000 रुपये,
मयूर गोळे, मयूर, मयूर गोळे पॉइंटवर बघा, या पॉइंटवर.
साई गोळे 100 रुपये,
सर, ही कुस्ती बरोबरी सुटलेली आहे.
हा
या दोन्ही पैलवानांना माहित 200-200 रुपये.
वैभव गोळे 500 रुपये.
कार्याध्यक्ष बरोबर.